महाराष्ट्रात झालेल्या सत्तांतरानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणावर इनकमिंग सुरू आहे. मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे असल्यामुळे आणि विकासाच्या विजनामुळे मोठ्या प्रमाणावर अनेक तरुणांनी आणि कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्या उपस्थितीत शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पनवेल येथे शेकडोंच्या संख्येत शिवबंधन बांधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करून घेतलाय. यावेळी रामदास शेवाळे यांनी हा तर फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे असं सांगत येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेची पकड आणखी मजबूत होईल असे चित्र पाहायला मिळणार आहे.
जय महाराष्ट्र. आपण पाहत असाल की कळंबोली पनवेल महानगरमध्येच नव्हे तर अखंड महाराष्ट्रामध्ये ह्या इन्कमिंग प्रवेश चालू आहे. त्याचं कारण असं आहे की गोरगरिबांचे कैवारी माननीय हे राज्याचं नेतृत्व करणारे राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा आपण जो प्रवास पाहिला किंवा त्यांची कार्यपद्धती पाहिली, आपण पाहताय की चॅनलच्या माध्यमातून की न्यूजच्या माध्यमातून प्रत्येकजण महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती तर कुठल्याही पक्षात असो, त्यांना एवढं माहिती आहे की राज्याचे नेतृत्व करणारे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे 18 तास काम करतात, हे सर्व जनतेला माहिती आहे. आणि ह्या कामाच्या ह्याच्यावरतीच आज ही सर्व असंख्य मंडळी, हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे. कारण सिडको फेज 3मध्ये हजारो घरं जी सिडकोच्या माध्यमातून ह्या सर्व माझ्या गोरगरीब बांधवांना मिळालेले आहेत, त्यांचा एकच ध्यास आहे की आम्हाला एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आम्हाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सहकार्यामध्ये आम्हाला काम करायचं आहे. आणि आज हे सर्व असंख्य मंडळी आपण पाहता असेल की युवकांची जी पिढी, युवकांची जी फळी आपल्या देशात राज्यात आहे, ह्या युवकांच्या फळीची नोंद इंटरनॅशनल लेवलला घेतली गेलेली आहे. आणि सर्व नवयुवक, हे सगळं युवक मंडळी आज शिवसेना परिवारामध्ये सामील झालेले आहे. आणि त्याचं फक्त एकमेव श्रेय जातं माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना. मी जिल्हाप्रमुख म्हणून आम्ही काम करत असेल तरी आम्ही त्यांचेच आधारस्तंभ म्हणून ह्या पनवेल महानगरमध्ये काम करतो आहे. आणि ह्या सर्वांचा ह्यांच्या काही अडीअडचणी असतील, पहिल्या अडीअडचणी उभं राहायचं आश्वासन मी या सर्व मंडळीला दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आज हे छोटेखानी कार्यक्रम आहे, परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये असा बहुसंख्य मोठा भरधास्त कार्यक्रम पक्षप्रवेशाचा या महानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
कामगारांच्या आणि याच्या तरुणांच्या अनेक
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.